पाणी उकळून प्या, आरोग्याची काळजी घ्या. आमदार महेश लांडगे यांचे पिंपरी चिंचवडकरांना आवाहन. पुणे व पिंपरी चिंचवड परिसरात तसेच पवना धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे पिण्याच्या पाण्यातून जलजन्य रोगांचा प्रसार होण्याची आणि नागरिकांच्या आरोग्यास बाधा निर्माण होण्याची शक्यता आहे. नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणीपुरवठा होण्याच्या दृष्टीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत आवश्यक खबरदारी घेण्यात येत आहे. तथापि दक्षतेचा उपाय म्हणून नागरिकांनी आपल्या इमारतीमध्ये असलेल्या जमिनीखालील व इमारतीवरील पाण्याच्या टाक्यांची साफसफाई करून घ्यावी व पाण्याच्या टाकीच्या सभोवतालची जागा स्वच्छ ठेवावी. आरोग्याच्या दृष्टीने दक्षतेचा उपाय म्हणून घरगुती वापरामध्ये पिण्यासाठी वापरात येणारे पाणी उकळून व गाळून घेण्यात यावे, ज्यामुळे जलजन्य रोगांचा प्रसार होणे टाळता येईल, असे आवाहन भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी केलंय. गेल्या 2 दिवसांपासून अतिमुसळधार पावसामुळे शहर आणि परिसरातील जनजीवन विस्कळीत झालं असून आमदार महेश लांडगे आणि परिवर्तन हेल्पलाईनची टीम संपूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये ऑन फील्ड मदत कार्य करीत आहे. सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांकडून या एक हात मदतीचा उपक्रमाचे कौतुक होत आहे. कॅमेरा पर्सन सुचित कुलटसह रमेश पाटील, Mahaenews, पिंपरी चिंचवड.